नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज आणि तसेच शेतीविषयक माहिती या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्याला काही शेतकऱ्यांनी विचारलं होतं, कमेंट केली होती की जगामध्ये असं कुठंच नाही की नवतीमधून तोर निघतो. तर शेतकरी मित्र, अतिशयोक्ती म्हणून मी सांगत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मला त्यात काय प्राप्ती होणार आहे? शेतकरी मित्र, मी उगाच सांगणार तुम्हाला काहीतरी असं होतं तसं नाही, जे सत्य आहे तेच आपल्या समोर आणत आहे. शेतकरी मित्र, आपण पाहू शकता आपल्या झाडाला किती झाड, जवळजवळ बरेच झाड आहेत, वीस तीस झाड आहेत की असे की त्या आंब्याला नवतीमधून तोर नेला आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहू शकता आता हा बघा, हे हा बघा, हे सध्या हे झाड आहे, हे पूर्ण नवती आहे का नाही बघा हे. हा बघा, हे पूर्ण नवती, पण याला आता हा बघा हे सुद्धा नवतीच आहे. हा बघा पहा शेतकरी मित्र, हे पण नवतीच आहे. हा बघा, आणि आता ह्याला त्या ह्याला तोर निघणार आहे शेतकरी मित्र, नवतीमधून ह्याला तोर निघणार आहे. आपण असं दाखवू शकतो. हा बघा पहा, हे आताशी आताशी फक्त याला ना हे तोर निघण्याचं आता निघेल, दोन चार दिवस याला तोर निघेल, पण काही झाडांना आता सध्या बऱ्याच झाडांना तोर निघलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो आता प्रत्येक झाड दाखवतो जवळजवळ. हा बघा, आता हे प्रत्येक झाड नवती निघायला लागली शेतकरी मित्र. हा बघा झाडाला, आणि प्रत्येक झाडातून नवतीमधून तोर निघा. हा बघा, हे पाहता शेतकरी मित्र, ही नवती. हा बघा आपण पाहू शकता शेतकरी मित्र, ही नवती आणि हे नवतीमधून तोर निघलाय. पहा, आपण जाणून बुजून शेतकऱ्यांना फसवणार नाही शेतकरी मित्र. आपला सत्य जो अनुभव आहे खरा आणि तेच आपण शेतकऱ्याला सांगणार शेतकरी मित्र. हे आंब्याच्या बाबतीत का तर प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान करून आपलं कशामुळे करायचं. पहा बा, नवतीमधून तोर शेतकरी मित्र. हा काय हे झालं का नाही एक झाड, तुम्हाला मी असे प्रत्येक झाड दाखवतो. हा बा, इकडे सुद्धा नवतीमध्ये आता नवती निघायला लागली आहे. हा बा पहा शेतकरी मित्र, हा का ह्या झाडाला किती नवती निघलेली हे पाहू शकता आपण, किती नवती. आणि पहा शेतकरी मित्र, ह्या झाडाला नवतीमधून कसं तोर निघले. हा बघा, हे आहे का हे नवती. हा बघा, हे नवतीमधून तोर आहे. हा इकडे बघा शेतकरी मित्र, हा बघा, हे नवतीमधून तोर आहे, हे नवतीमधून तोर आहे. आणखी तुम्हाला प्रत्येक झाडाला हा बघा, हे पहा शेतकरी मित्र, ही नवती. हा हा बघा, हे नवतीमधून इथं तोर निघायला लागला आहे. हा बघा पहा शेतकरी मित्र, नवतीमधून तो, आणि आता बाकीच्याला सुद्धा निघणारच आहे. हा बघा, ते झाले झाले का नाही झाड, किती दोन दोन झाड झाले. पहा शेतकरी मित्र, हा बघा, याला सुद्धा नवती निघली, पण नवती काही न- हे काय ते आता नवती निघली, याला पण नवतीमधून तोर निघणच. हा बघा तुम्हाला.
हा इथं हे नवतीचे हे निघलं आहे हे तवराचं तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडं पहा हे झाड, हा बघा हे नवती आहे का? हा हे पहा शेतकरी मित्र, हे नवती, हे दुसरं हे चौथं झाड आहे. पहा शेतकरी मित्र आहे काय? हा बघा हे नवती, हे पहा नवती मधून तो शेतकरी मित्र. आपण हे आंब्याचा बाग देखील आपला पाहू शकता. पहा शेतकरी मित्र, हा बघा हे तर सुद्धा आता नवती निघले आहे, पण आणखी या ठिकाणी हा तो काय नाही आणखी निघला, पण तो निघाल याला देखील. तर तुम्हाला मी दुसरं झाड दाखवतो. पहा पाहू शकता शेतकरी मित्र, हा बघा हे प्रत्येक झाड, हा बघा किती झाडांना नवती निघली. हा का पहा शेतकरी मित्र, हा बघा काय का हे नवती निघायला लागलेले आहे. हे पहा हे नवती आणि पहा शेतकरी मित्र हे नवती मधून तो काय काय हे दुसरं झाड आहे. आता एक शेतकरी मित्रांनी माझ्या विचारलं, मला कमेंट केली, खर्च नवती मधून तो निघू शकत नाही, जगामध्ये असं कोणतंच आतापर्यंत नाही. पहा शेतकरी मित्र आहे का ही नवती? पहा ह्या झाडाला किती नवती आपण पाहू शकता. तुम्हाला दाखवतो आता तोर निघायला लागलाय ती. हा बघा पहा हे नवती मधून तो. पहा शेतकरी मित्र, आपण काय खोटं बोलत नाही. पहा शेतकरी मित्र, हा बघा हे हे नवती मधून तो. आपल्यासाठी प्रत्येक झाड आपल्याला दाखवायचे. पहा बघा हे नवती मधून तर, हा बघा इथं नवती मधून तो. पहा शेतकरी मित्र, हा बघा हे पुढचं झाड. पहा शेतकरी मित्र, हा बघा ही नवती निघली आणि साईडने तोर देखील आहे. आणि हा पहा हा पहा हे नवती मधून तोर निघला इथं आहे. पहा बघा हे आहे का, प्रत्येक झाडाला नवती मधून तोर निघलाय. पहा शेतकरी मित्र, हा पहा शेतकरी मित्र, हा हे हे पाचवं सहावं झाड आहे, सहावं सातवं झाड असेल. पहा शेतकरी मित्र, हा नवती निघले का नाही? पहा हा बघा हे आहे का नवती? हा पहा हे नवती मधून तो शेतकरी मित्र, हा बघा हे पहा नवती मधून. एक माझ्या शेतकरी मित्राने मला विचारलं दुसरे झाड दाखवा. हा बघा हे त्यासाठी मी आज खास व्हिडिओ काढत आहे की दुसरे झाड दाखवायचे. हे पहा शेतकरी मित्र, हा काय पहा नवती मधून तो. हा बघा हे आहे का? हा बघा हे पहा नवती मधून तो. पहा इकडे आणखी खूप झाडाला नवती निघलेली. हा बघा पहा हे शेतकरी मित्र, हे नवती मधून तो आहे का? हा बघा पहा हे झाड किती नवती आली. पहा शेतकरी मित्र, आपण तसं काही खोटं सांगणार नाही. हे पहा किती नवती दिसते ना तुम्हाला? पहा हा बघा किती किती नवती आहे झाडांना. हा तुम्हाला दाखवतो तो आलेला. हा का पहा शेतकरी मित्र, हा बघा हे नवती मधून तो. हा का इथं नवती मधून तो. हा बघा हे नवती मधून तो. पहा हे नवती मधून तो. आणि राहिलेला नवतीतून देखील तोर निघणार ते. हा बघा पहा हे नवती मधून तो. हे पहा शेतकरी मित्र, हा नवती मधून तो. इथे देखील नवती मधून तोर आहे. हा बघा इथे देखील नवती मधून तोर आहे. हे पाहू शकतो शेतकरी मित्र, हा बघा नवती आणि नवती मधून तो. हा पहा शेतकरी मित्र पहा, हे झाडांना आता किती झाडाला नव्हती आणि तौर देखील सगळ्या झाडाला तौर आलाय. पहा शेतकरी मित्र, पहा किती झाडाला. हा हे पहा, आहे का? हा हे तर नव्हती, हा काही पण नव्हती मधून जा नव्हती मधून तौर. असं प्रत्येक झाडाला नव्हती तौर काही आणि पुन्हा परत नव्हती मधून तौर. हा का पाहू शकता शेतकरी मित्र, ह्या झाडाला आता नव्हती निघली, त्याला देखील आता तौर निघेनच. ह्या झाडाला आणखी निघला नाही पण तौर निघायला. हा इकडे पाहू शकता शेतकरी मित्र, हा इथं नव्हती आणि तौर देखील आहे. हे नव्हती मधून तौर देखील आहे. पहा शेतकरी मित्र, हा पहा नव्हती. आणखी असे खूप झाड आहेत, तुम्हाला दाखवतो नव्हती आणि त्यातून तौर निघायला लागलेला. हा बघा, पहा हे शेतकरी मित्र, या झाडाला कशी नव्हती निघली. त्याला एका दोन चार दिवस आणखी टाइम लागू शकतो तोर दिसायला. तरी निघायला लागलाय तो, नव्हती मधूनच तोर निघायला लागलाय. पहा फक्त एक झाडाला तोर निघायला लागलाय. हा हे पाहू शकता असा हे तोर निघायला लागलाय. हा इकडे पहा, हे आहे का पूर्ण झाड नव्हती. पहा शेतकरी मित्र, हा पूर्ण झाडाला नव्हती आणि पहा शेतकरी मित्र नव्हती मधून तोर आहे का? हा बघा, हे पहा. तर शेतकरी मित्र, आपण आपण काही एकदम लबाड असे बोलणार नाही. पहा शेतकरी मित्र, पहा बघा आहे का, हे नव्हती मधून तोर आहे. पहा शेतकरी मित्र, हा बघा हे देखील, हा बघा हे पाहू शकता आपण, हे नवती मधून तोर आहे. हा बघा हे हे नवती मधून तोर आहे. आणि शेतकरी मित्र, नवती मधून तोर निघण्यासाठी आपण आपल्याला व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्यासाठी मी आधी स्टार्टिंगला काय केलं शेतकरी मित्र, माझा अनुभव सांगतो. मी झिरो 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 बावन्न चौतीस आणि कम्प्युटर सुपर ह्याची फर्स्ट फवारणी घेतली शेतकरी मित्र. आणि त्यामुळं काय, त्या फवारणीमुळं झिरो बावन्न झिरो बावन्न चौतीस आणि कम्प्युटर सुपर याची फवारणी घेतल्यामुळं झाडावली बुरशीचं प्रमाण थोडंफार पाणवलं आधी फर्स्ट स्टार्टिंगला. आणि झिरो बावन्न चौतीस मुळे झाडाला गर्भधारणा झाली. काही झाडांना तोर निघला, काही झाडाला नाही निघला. पुन्हा दुसरी परत फवारणी, हेच औषध झिरो बावन्न चौतीस कम्प्युटर सुपर, नंतर टाटाचं कॉन्टॅक्ट आणि तांबोली देखील घेतलं एका एका फवारणीला, तांबोली हे औषध. आणि आपण काय केलं, फवारणी केली. तर शेतकरी मित्र, प्रत्येक वेळेस झिरो बावन्न चौतीस घ्यायचंच, कम्प्युटर.